बाळाचं लगीन मूळ गणपतीला धाडा, गणपतीला धाडा बाई गणपतीला धाडा. सरस्वती देवी तुम्ही लग्नाला यावा, लग्नाला यावा तुम्ही लग्नाला यावा. बाळाचं लगीन मूळ कृष्णाला ग धाडा, कृष्णाला ग धाडा बाई कृष्णाला ग धाडा. राधाला घेऊन देवा लग्नाला यावा, लग्नाला यावा देवा लग्नाला यावा. बाळाचं लगीन मूळ इठ्ठलाला धाडा, इठ्ठलाला धाडा बाई इठ्ठलाला धाडा. रुक्मिणीला घेऊन देवा लग्नाला यावा, लग्नाला यावा देवा लग्नाला यावा. बाळाचं लगीन मूळ खंडोबाला धाडा, खंडोबाला धाडा मूळ खंडोबाला धाडा. म्हाळसाला घेऊन देवा लग्नाला यावा, लग्नाला यावा देवा लग्नाला यावा. बाळाचं लगीन मूळ शंकराला धाडा, शंकराला धाडा बाई शंकराला धाडा. पार्वतीला घेऊन देवा लग्नाला यावा, लग्नाला यावा देवा लग्नाला यावा. लग्नाला येऊन माझ्या बाळाला आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद द्यावा बाई आशीर्वाद द्यावा.